तिकडे तुम्ही देखील नाराज आहात, तुमचं नाव देखील चर्चेत होतं, जवळपास फायनल झालं.
हेच आहे की माझं नाव जवळजवळ फायनल झालं होतं आणि मला काही वरिष्ठ आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलं होतं की तुझं नाव फायनल झालेलं आहे जिल्हा प्रमुख या पदासाठी आणि निश्चिंत राहा, कारण इतके वर्ष मी काम केले की शिवसेना गावापर्यंत, वाड्या वस्त्यापर्यंत, मुळापर्यंत रुजवण्याचं काम हे आम्ही गेले अनेक वर्ष करत आहोत आणि ते केलेलं आहे. त्या माध्यमातूनच मला हे निष्ठेचं फळ मिळेल असं वाटलं होतं, पण ऐनवेळी एक दिवस आधीच हे नाव बदललं गेलं. पण याचं का बदललं गेलं याचं कारण सुद्धा अजून अस्पष्ट आहे. कारण जे दक्षिण शहर प्रमुख मला जे पद दिलेलं आहे, जे मी मागितलंच नव्हतं ते पद मला दिलेलं आहे, म्हणजे बळजबरी दिलं असं म्हटलं तर चुकीचं ते ठरणार नाही. त्यामुळे न मागितलेलं पद दिलेलं आहे, मग हे असं पद घेऊन काय काम करणार? आणि जिल्हा प्रमुख हे झाले म्हणून सांगितले आणि ऐनवेळी का बदललं नाही समजलं.
काय नेमकं कारण काय वाटतंय, का बदललं गेलं वाटतंय? इकडे उद्धव ठाकरेचा तुम्हाला फोन येतो, तुमचं नाव जवळपास निश्चित झाले आणि नाव कोणी बदललं
नाही? उद्धव ठाकरे साहेबांचा फोन आलेला नव्हता, पण मला वरिष्ठ काही जे पदाधिकारी आहेत त्यांचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलेलं की तू निश्चिंत राहा, तुझं नाव फायनल झालेलं आहे आणि दोन चार दिवसात नक्कीच आम्ही तुला बोलवून घेतो आणि ही जबाबदारी देतो असं मला सांगितलं होतं. पण का बदललेलं हे जो कोडा अजून उलगडलेलं नाही.
आता तुम्ही नव्या जिल्हा प्रमुखांच्या खाली काम करणार आहात का? काय तुमची
नाही, हे जे आहेत पदाधिकारी ते तुम्हाला सर्व ज्ञात आहेत. उगाच शेजारीच जो जवळचा कार्यकर्ता आहे किंवा आपले जे सहकारी आहेत त्यांच्यात पाठीत खंजीर खुपसण्याचं कामात पटाईत असणारा हा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे हे पद दिलेलं आहे. त्यामुळे असल्या व्यक्तीसोबत काम करायचं नाही, कुठेतरी काहीतरी रेकॉर्डिंग करायचं, ते एडिट करायचं आणि व्हायरल करायचं असा अनुभव आहे. आणि सगळीकडे फिरून आलेले आणि हेच मला वाटते पदाधिकारी यांना जेव्हा कळालं की इथं आपल्याला पद मिळत नाही, ते अन्य पक्षाकडे जाऊन फिरून आलेले आहेत, सगळीकडे त्यांचा तकतुंबा झाला आणि ज्यांना सगळ्यांनी नाकारलं त्यांना आमच्यावर उरवण्याचं, उरावर बसवण्याचं काम जर का होत असेल तर ते आम्ही खपवून हे घेणार नाही. आमची
यापुढे आता भूमिका काय असेल? तुम्ही अ, वरिष्ठांकडे तक्रार करणार आहे काय?
नाही, वरिष्ठ काही आम्हाला काही पदाधिकाऱ्यांचे काल फोन आलेले आहेत, त्या ना आमची नाराजी आम्ही पूर्ण बोलून दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितले आम्ही निश्चितच माननीय उद्धव साहेबांशी बोलून ही तुमची नाराजी आहे ती आम्ही त्यांच्यासमोर सांगतो आणि तुम्हाला बोलवून साहेबांशी भेट करून देऊन यावर तुम्हाला साहेबांशी चर्चा करावी, तुम्ही येऊन आणि तुम्ही सांगावं तुमचं मत साहेबांना, असं सांगितलेलं आहे. त्याला आम्ही हे सकारात्मक आहे. जर काय साहेबांशी आम्हाला बोलायला दिलं, आम्हाला हे व्यक्त करायला दिलं तर आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा.
या निवडीनंतर खरं तर शिवसेनेमध्ये भाजप ठाकरे पक्षामध्ये खदखद पाहायला मिळते, अनेक जण नाराज आहेत, तुम्ही त्यापैकी एक आहात. बाकीच्याशी काय बोलणं झाले?
ते बाकीचे आता ग्रामीण मधले आणि याच्यामधले सगळेच पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत, कारण आम्ही ग्रामीण गगनबावड्यापासून कळे पाटपन्हाळ्यापर्यंत अनेक भागात काम केलेलं आहे. इकडं दक्षिणमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शिवसेनेची बांधणी आहे. सगळ्यांनाच असं झालं कारण कुणाच्याही संपर्कात नसणाऱ्या व्यक्तीला हे पद दिलेलं आहे. मला वाटतं हे जिल्हा प्रमुख नसून एखाद्या टोळीचा प्रमुख बनवलंय हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि तळागाळातली शिवसेना ही त्या गांधी मैदान पुरतीच मर्यादित राहील असं म्हटलं तरी हे चुकीचं ठरणार नाही. त्यामुळं ह्या मर्यादेला कुठेतरी भव्य रूप यायचं असेल तर हा निर्णय बदलायला पाहिजे.
नव्या जिल्हा प्रमुखांनी त्याच्या पाठीत खंजीर खुपसला, नेमकं काय खुपसला आहे, नेमकं काय
नाही, कसं आहे की याच्या आधी त्यांचा इतिहास बघा, ते सगळ्या पक्षात फिरून आलेले आहेत, सगळ्या नेत्यांच्या जवळ आहेत आणि ज्याच्या जवळ जायचं जास्त त्याच्याबरोबरच त्याच्या उलट फिरायचं, त्याच्या विरोधात काय ते कुरघोड्या करायच्या. मग असा अनुभव क्षीरसागरांना याच्या आधी होता, त्यांच्या जवळ होते, त्यांना आलेला आहे. संजय पवार साहेबांच्या बरोबर राहिले, त्यांना बरोबर इथं पद घेतलं, त्यांच्यासोबत सुद्धाच त्यांचं काहीतरी व्हायरल कर, त्यांच्या पीएचे रेकॉर्डिंग व्हायरल केलेलं आहे. या असे कुरापत्या करते. ह्याच्या आधी सुद्धा बरेच नेते असतील, मग ते बंटी पाटील साहेब असतील, माधवी राजे असतील, यांच्या सगळ्यांच्या महाडिक साहेब असतील, यांच्याबरोबर सगळ्यांच्यावर राहिलेले आणि त्यांच्या विरोधातच परत बोलायचं. अशी ख्याती असणाऱ्या माणसाला आमच्या उरावर बसवले, ते आम्ही खपून नाही घेणार.
काही पदाधिकारी सामूहिक राजीनामे देण्याची चर्चा चालू आहे, त्या संदर्भात काय?
नाही, काही बऱ्याच मी मगाशी सांगितलं त्याच पद्धतीने बऱ्याच ग्रामीण कार्यकर्त्यांचे संपर्क आलेले आहे, फोन आलेला आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपल्याला वरिष्ठांचे फोन आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलून, उद्धव साहेबांशी बोलून आपली नाराजी आपण त्यांना सांगूया, त्यामुळे काही गडबडीत कुठलाही निर्णय घेऊ नका असं सांगितलेलं आहे. कारण आपण निष्ठावंत आहोत, निष्ठावंतांचा कुठेतरी विचार होईल अशी आम्हाला हीच आशा आहे.
शेवट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला बदल येणाऱ्या महापालिका निवडणुकीत काय चित्र असेल?
तर मला ज्यावेळी सांगण्यात आलं की हे निवड तुझी होते, पण काही वेळा सांग नंतर सांगितलं असं पण सांगण्यात आलं की महानगरपालिकेच्यावर काही नाराज होतील म्हणून आपण निर्णय थोडा वेळ लांबूया आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊया, असं पण त्याला पण आम्ही सहमती दर्शवली होती की महानगरपालिकेच्या वेळी निर्णय असेल तर आम्ही मान्य केला होता. पण निर्णय आम्हाला एक बाजूला सांगायचं, अंधारात ठेवायचं आणि दुसरीकडे अचानक निर्णय घ्यायचा हे अशोभनीय आहे.
निष्ठावंतांनाच प्रत्येक वेळेला डावललं जातं आणि याचमुळे ठाकरे गट कुठेतरी संपतोय अशी चर्चा देखील राज्यात रंगते.
नाही, कसं आहे की बरोबरच आहे की निष्ठावंत निष्ठा किती वर्ष सिद्ध करायची, जे आम्ही आता दोन हजार पाच पासून आहे आणि कुठल्याही आमिषाला बळी पडलेलो नाही. कुठल्याही आता आम्ही तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीने व्हिडिओ केले, ज्या पद्धतीने यांच्या विरोधातली गाणी केली, त्या याच्यावर आम्ही प्रचार यंत्रणा त्यावेळी आम्हाला आले ना धमक्या पण आल्या आणि ऑफर्स पण आल्या, पण ते आम्ही दाखवले. आम्ही ठाकरे या नावाशी प्रामाणिक राहिलो. पण ज्यावेळी निष्ठावंताच्या निष्ठा निष्ठा दाखवतो तो त्याच्या खरं उतरतो आणि निष्ठावंताच्या पाठीवर त्याची हात द्यायची वेळ होते त्यावेळी हात आकरता का घेतला जातो, मग आम्हाला गृहीत धरलं जातं का, हा सुद्धा प्रश्न आहे.
आता जी तुमच्यावरती वेळ आलेली आहे त्यानंतर जर वरिष्ठांकडनं जर तुमची दखल घेतली गेली नाही तर शिंदे गटाकडे तुम्ही जाऊ शकता.
नाही, अजून तरी तसा काय निर्णय झालेला नाही आहे. वरिष्ठांनी सांगितले, वरिष्ठ आज सुद्धा काल संध्याकाळपर्यंत संपर्कात आहेत, त्यांनी नक्कीच सांगितलेलं आहे. त्यामुळे दुसरीकडे कुठे जाण्याचा निर्णय हा काय घेतलेला नाही, त्यामुळं त्याची काही चर्चा झाली नाही. की.